श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढत असल्याची चर्चा श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात प्रस्थापित राजकीय पक्षांकडून केली जात असली तरी श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार सागरबेग यांना हिंदुत्ववादी पक्ष संघटना व जनतेकडून संपूर्ण मतदारसंघात जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळत असून श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात ठिकठिकाणी सागरबेग यांना पाठिंबा मिळत असून यामुळे अपक्ष उमेदवार बेग यांच्या विजयाची वाट सुकर होताना दिसत असून श्रीरामपूर मतदारसंघातील सभेदरम्यान जनतेने घरातील माय व गोट्यातील गाय सुरक्षित राहण्यासाठी हिंदूंनी मोठ्या संख्येने मला मतदान करावे अशी भावनिक साथ सागर बेग यांनी जनतेला घातली आहे इथं मोठ्या संख्येने जमलात आणि मला यायला थोडा उशीर झाला तीन चार ठिकाणी आपल्या अशा बैठकी लागल्या होत्या ठिकाणी बैठकीला गेल्यानंतर मित्र कंपनी भेटतात घरी येऊन जातात जर घरी गेलो नाही तर त्यांना राग पण होतो आणि आता खूप जाणकार राजकीय लोक मला सांगायला लागले लोकांना नाराज करून बघतो तसं वाजून आलं राजकारणासाठी तेवढे संबंध आला नाही मतदान तर अजून मी केलं बंद नाही जेव्हा जेव्हा मतदानाची वेळ आली वेळ तसतीच झालाय आता जेव्हा जेव्हा इलेक्शन लागलं मोठं इलेक्शन लागलं मतदानाची वेळ आली तर अनेक लोकांना वाटायचं याच्या माझ्या तरुण खूप तर कुठली तरी खोटी केस तयार होऊन मला जेलमध्ये टाकायचं काम चालतं पण आता जो हिंदू माझा मागे उघड झाला आता कोणाची हिंमत नाही हे मला आज आणि मी पाटणाला मी लहानपणापासून पाहतो आणि प्रखर कट्टर आहे खूप कट्टर आहे पहिल्यापासून मी त्यांचे मित्र पटेकरले होते एवढी होती हो जाणवली त्यांची तुम्ही मनसर होते दोन हजार सात ला मला वाटतं बघ चा काढ आहे मनसेमध्ये असताना त्यावेळेस मी त्यांना बघतो आणि त्यांना फक्त ते कट्ट हिंदुत्व म्हणून आणि पक्षच घेतलं पण त्याला संपवायचं काम सर्व लोकांनी केलं मी हे डोळ्याने बघितले मला ते दिसत तेवढं माहिती नव्हती पण जसं जसं कळायला लागलं तर लोकांची चर्चा व्हायची कारण भाऊ फार कट्टर आहे त्यांना पाहिजे तशी संधी भेटत नाही पण आज मी त्यां सभा ठेवली मला ते या होत थांबलेले मला काही माहित नव्हतं पण आज आपल्याला असं म्हणावं लागल का टायगर इज मॅक आणि असे माणसं आपल्या पाठीशी पाहिजे आज पक्षात ये आपण अपक्ष आहे अनेक पक्षाचे लोक इथे बसलेले तरी सुद्धा त्यांना कुठं जरी काहीतरी वाटलं असेल सागर आपल्याला धोका देणार नाही म्हणून त्यांनी <laughs> आपल्याला पाठींबा दिला आणि हे सर्व बसलेले इथं राजकीय जुने यांना सर्वांना माहिती जर कुठलीही सभा घ्यायची राहिली कुठलीही छोटी असो मोठी असो तर अनेक लोकांना पहिले दोन चार दिवसापूर्वी माणसं फाटाव लागते आणि लोक तुमच्या आमच्या सारख्यांची पहिले किंमत म्हणजे लागते पाचशे घेतो व दोनशे घेतो सभेला येण्यासाठी सगळीकडे आहे पण आपण मी जिथे तिथे जातोय एकही माणसं मला असं सांगू शकत नाही की त्याच्या गाडीमध्ये मी पन्नास रुपयाचा पेट्रोल टाकला एकही भेटणार नाही आज या इलेक्शन मध्ये अपक्ष म्हणून मी उभे उभा झालो सगळीकडून प्रतिसाद खूप चांगला आहे खूप खूप लोक जमतात हे खूप लोक म्हणतात तुम्ही तुम्हाला आम्ही मतदान करू तुम्ही मतदान करू नाही करू मी निवडून येऊ किंवा नाही येऊ मला ह्या गोष्टीचा पश्चताप कधी होणार नाही पण आनंद एक गोष्टीचा होईल का माझा हिंदू जेव्हा जेव्हा मी कुठं कुठं सभा घेतली अनेक वेगळ्या वेगळ्या पक्षाचे लोक होते ते फक्त माझ्यासाठी आणि हिंदुत्वसाठी एकत्र आले याचा आनंद मला काय आणि या गोष्टी पाहायला भेटत नाही आपण बघा कधी पण कुठे किती मोठा माणूस येऊन द्या कधी असे सर्व पक्षांनी एक एकत्र बसत नाही आणि जाहीरपणे त्याला सांगत नाही की आमचा मतदान हिंदुत्वसाठी यायला होणार नाही आपल्याला कधी पायला भेटणार नाही आणि हा क्षण आपल्याला सुवर्ण क्षण आहे जिथं जातोय तिथं अशीच परिस्थिती आहे उमेदवारी अर्ज भरला सगळीपणे ते सांगतो जिथे उमेदवारी अर्ज भरला माझा एक नॅरेटिव्ह असा सेट केला का हा पैसे घेऊन मागा घेणार आहे मुकोटोप्रिस फोन होता ज्यावेळेस वेळेस आपण श्रीरामपूरचे सर्व लोकांनी बघितला असेल आतापर्यंत जो कोणी उमेदवारी अर्ज भरायला तिकडे जात असेल तर आपल्याला फक्त हिरव हिंडे आणि हिरव गुलाल दिसले नाही यावेळेस आपण अपक्ष उमेदवारी भरली कुणालाही सांगितलं नाही फोन करून एकाही माणसाने मला सांगावा का मी कुणाला फोन केला का मी उमेदवारी अर्ज आहे आपण सर्वांनी मोठ्या संख्येने तिकडे या कुणाला सांगितलं नाही व्हॉट्सअप पोस्ट तयार केली प्रत्येक माणसाने येतानी भगवा झेंडाने भगवान टोपी घरून आली आणि पूर्ण श्रीरामपूरचं वातावरण भगलं करून टाकलं आणि आज अशी परिस्थिती झाली आज अशी परिस्थिती झाली माझ्या घराच्या तर दारूचा अड्डा आहे काल काँग्रेसमध्ये फिरत होते त्या बसलेल्या दारूवाल्यांना दोनशे ऐंशी रुपयांवर घेऊन जाऊन सभा केली प्रचार सभा थोड्या वेळे आले की अड्डा समोर झोपलेले लोक तिने दोनशे रुपये पूर्ण पिऊन घेतली अशी परिस्थिती झालेली आणि जेव्हा लोक यांना कुठलाही प्रतिसाद देत नाहीये उमेदवार सुद्धा दारू पीत फिरताय असं लोक मला सांगताय <laughs> आणि ताकद द्यायची ही परिस्थिती बदलायची आपल्याला ज्या ठिकाणी आमचा हिंदू ऐंशी टक्के आणि जर वीस टक्क्याचा लाल उंचा तुम्ही करत असाल तर तुम्ही आज दारू फिरून फिरताय उद्या तुम्ही गफरीत पडलेले पण दिसणारे होत्या पहिले हिंदूंचा हित आपण ज्या महाराष्ट्रात राहतो त्या महाराष्ट्र आपल्या छत्रपती शिवरायांचा आहे महाराष्ट्र मध्ये आज आपल्या सरासरी गाया कापायचा कार्यक्रम चालू आहे मी माझ्या आयुष्यामध्ये वयाच्या पस्तीस वर्ष झाले जेव्हापासून आठवत आहे कधी मी कुठल्याही नेत्याला सुलरामपूरचे कतरखाने बंद करा म्हणून आंदोलन करताना मी बघितलं नाही कधी का मला करत नाही तुम्ही ज्या ऐंशी टक्के हिंदू आहात ज्या गायीला गौ माता मानतात सरासपपणे हत्या करतात ते वीस टक्के लोक आणि जर तुम्ही जो आंदोलन त्यांच्या विरोधात केला ते वीस टक्के नाराज होतील पण तुमच्या ऐंशी टक्के तर तुम्हाला काही घेण्यात नाहीये जसं आता समीर बोमालने म्हणले कुठलाही उमेदवार आला कुठलाही उमेदवार तर त्याला पहिले म्हणायचं तुझ्या जाहीर मानामध्ये तू हे लिहून देऊ शकतो का तुला आम्ही सर्वांनी निवडून दिल्यानंतर लव जिहाजवर कायदा करण्यासाठी तू प्रयत्न करशील का तर त्याला शंभर टक्के आपण मतदान केलं पाहिजे म्हणजे मी अपक्ष आहे माझ्याकडे तेवढा पावर नाही जर कोणत्याही पक्षवाला राहू तो काँग्रेसवाला जरी म्हणला का मी लव जिहाजसाठी प्रयत्न करल तर आपण त्याला मतदान करायचं जो तुम्ही म्हणाल मी कतल खरे बंद करण्यासाठी सर्वात पहिले निवडून आल्यानंतर आंदोलन करेल तर आपण त्यालाच मतदान केलं पाहिजे जो पुढे म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये पुरा महाराष्ट्रातल्या सोडून आपल्या फक्त उत्तर नगर जिल्ह्यामध्ये सोळा असे मंदिर आहे नाथांचे मंदिर ज्या मंदिरावर दोनशे पंचावन्न एक्कर सोळा मंदिराची जमीन या बोर्डच्या ताब्यात आहे मी ती सोडून देईल असा जो पुढे उमेदवार म्हणून त्याला आपण मतदान केलं पाहिजे नाथांची पूजा बद्दल आपल्या सर्वांना माहिती आहे बघितलं आपल्या दोनशे पंचावन्न एकर मध्ये जे सोळा मंदिर आहे अनेक ठिकाणी गोमास कापला जातो आणि अनेक ठिकाणी केल्या जातात तरी कुणी काही बोलत नाही का वीस टक्के होईल पण ऐंशी टक्के काही घेणं देणं माहिती पण एक गोष्ट नक्की आहे हे काम करत असताना हिंदुत्वाचं काम करणं सर्वांच्या बरची बात नाही हिंदुत्वाचं काम करत असताना हिंदुत्वाचं काम कोणी करता माहितीये का ज्याची आई नेत पाहिजे आणि त्याचा बाप एक पाहिजे तोच हिंदुत्वाला काम करू शकतो तुला नाही हिंदुत्वाची काम करायची मी माझ्या आयुष्यामधलं तुलाचे भाषण खूप ऐकले असाल तर स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरेचे ज्यावेळेस काँग्रेसची सरकार होती कुणीही मुस्लिम मलाधार बोलायची हिंमत करत नव्हता त्यावेळेस एक वाघ आपल्या महाराष्ट्रात असा होता जो छत्रपती शिवाजी महाराजांना पोचायचा ते हिंदू रुजव सम्राट बाळासाहेब <प्लागाँ> ठाकरे तो माणूस भर सभेत बोलायचा त्याच्या मागेही शब्बीर भाई म्हणून मी ऐकत राहतो काय ते कसे राहायचे पण त्या भर सभेत म्हणायचा कुणीही मुसलमान म्हणून मतदान करू नका मला मतदान फक्त हिंदूंनी करायला पाहिजे आणि मी विकास हिंदूचं करण असं बोलणार एकच माणूस आपल्या महाराष्ट्रात बाळासाहेब ठाकरे <coughs> कधी कुणाच्या किती मोठा नेता राहिला त्याच्या घरी कधी गेली नाही प्रत्येकाला त्यांचे पडायला घरी व्हावं लागत होत हा आयडल आपल्या महाराष्ट्राला भेटलेला होता आणि तरी सुद्धा हे आयडल आपण सर्वांनी बघितला तरी हिंदू मतांमध्ये विखारलेला आहे आपण सर्वात पहिले मतदान करताना हिंदू हितामध्ये मतदान कसं करताय बघायला पाहिजे मागच्या लोक सगळ्या पाहिलं तर शॉट करून इतका भारी फतवा काढला होता टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनीच्या मालकांनी जेवढे बाहेर गाड्या पाठवायचे जो रेट कायम राहायचा तो रेट पूर्णपणे कमी के केला आणि त्याची इतकी खतरनाकडवराईज केली का प्रत्येक हिंदू माणूस जिथे शुक्रवारी जर एखादा इलेक्शन मतदानचा दिवस राहिला तर लोक त्या आता सगळं सोशल मीडियावर चालतं अनेक मोठे मोठे शिकलेले लोक ते पाहिजे ऑफर खूप कमी झाली त्या टूर्स अँड ट्रॅव्हल्स संपर्क करायचो आणि फिरायला जायचे शुक्रवारची सुट्टी संध्याकाळी सुट्टी झाली शुक्रवार शनिवार रविवार सोमवारी सुट्टी टाकायचे आणि फिरायला गेली ज्यावेळेस हे लोक स्वतःच्या मनाची सोडून मतदान करत होते तेव्हा आपले लोक स्विमिंग पूल मध्ये पळत होते ही परिस्थिती बदलायला पाहिजे उमेदवार कुणीही असू कसाही असू आपला मतदान शंभर टक्के झाला पाहिजे याची आपण काळजी घेतली पाहिजे आणि तुमचा मतदानचा जो अधिकार आहे आज आपण आज सगळीकडे आज माईक लावून डोंबवतोय आपण शंभर टक्के मतदान करायचं पण जर समोरचे जर बघितले तर फक्त एक फतवा निघतो आणि तो आदेश सर्वांसाठी लावतो आपले सर्व लोकांच्या शंभर टक्के मतदान करा पण आपण कधी तो अधिकार पूर्णपणे वापरत नाही आणि हिंदी खूप काळाची गरज आहे म्हणतो रामगिरी महाराजांवर आता जेव्हा तुम्ही काही शब्द बोलले कुराणबद्दल बद्दल मोहम्मद पैगंबर बद्दल तर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले विनोद माझ्या कुठल्याही पक्षाला नाहीये पण आमचे म्हणणं असं आहे का तुम्ही दोन हजार चौदा पासून ज्या खुर्चीवर बसले त्या हिंदूंची बेली या महाराष्ट्रातल्या साधू संतांची बेली ज्यांनी तुम्हाला त्या खुर्चीवर बसवलं आणि ज्या लोकांनी तुम्हाला त्या खुर्चीवर बसवलं त्या महंत रामगिरी महाराजांवर सत्तर गुन्हे दाखल झाले आकुदेखील काय फुटले ते सत्तर गुन्हे दाखल झाले त्या महाराजांवर पण त्या वाघाला पण आपण सर्वांनी साथ दिली पाहिजे एवढा सर्व प्रेशर असताना मी जे बोललो ते बोललो जे काही परिणाम म्हणून मी समोर जायला तयार आहे असं तर रामगिरी महाराजांनी अनेक स्टेजवरून स्टेटमेंट दिले दोनला आम्ही सभा घेतली आपला मतदारसंघ नाहीये मी कधीही राजकारणात माझ्या डोक्यात सुद्धा नव्हतं आम्ही दोन मध्ये सभा घेतली दरुण आमदार आणि आमदार बीजेपी या दहा कोट रुपयाचा खाना उभा केला हिंदूंमध्ये दहशत कुलूळ मत त्याच्या विरोधात रस्त्यावर यायला तयार पाहण्यासाठी प्रवाह न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक आणि शेअर करा